नवीन गॉसिप, नवीन ट्रिव्याज, नवीन एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यूज या सर्व नवीन गोष्टींचं वन स्टॉप डेस्टिनेशन म्हणजेच मूवी, म्युझिक आणि मस्ती. तर आजच्या या नव्या एपिसोडमध्ये मी निकिता बागवान तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
आणि मी प्रथम. निकिता, तुला माहिती आहे का, मराठी चित्रपटसृष्टीने देखील संभाजी महाराज यांच्यावर चित्रपट बनवला. या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका साकारणारे ठाकूर अनुप सिंग यांनी DD Sahyadriच्या स्टुडिओला एक खास भेट दिली. तर पाहूया ही विशेष मुलाखत. ठाकूर अनुप सिंग, तुमचं पहिल्यांदा स्वागत मनापासून, मनपूर्वक. आणि नेहमी असं होतं की जेव्हा तुम्हाला भेटायचा योग येतो तेव्हा आम्ही असं रेडी असतो, मेंटली प्रिपेअर्ड असतो that we are going to visit this huge mountain of a man, and yet you surprise us every time with your physicality. पहिल्यांदा तुमचं स्वागत DD Sahyadriच्या या स्टुडिओमध्ये. आणि तुम्हाला काय सांगू, म्हणजे कुठपासून सुरुवात करू, कुठून आपण अ, नक्की कुठल्या विषयावर येऊया, हे खूप वैविध्य तुम्ही दाखवता तुमच्या सिनेमातून, तुमच्या सगळ्या क्रिएटिव्ह एंडेवर्समधून. पण पहिल्यांदा जे संभाजीराजे तुम्ही मांडले मराठीमधून, मराठी वर्गाला जे दिले, प्रेक्षक वर्गाला, त्यासाठी भरपूर तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
ज्या रिॲक्शन्स मिळत आहेत आणि पुन्हा येत राहतील अशा रिॲक्शन्स आहेत त्या, कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतंय, कारण महाराष्ट्रांची जी आपली ऑडियन्स आहे त्यांनी एवढा प्रतिसाद दिला होता छत्रपती संभाजी महाराजांमुळे. मला असं वाटतं की हे प्रतिसाद महाराजांचाच आशीर्वाद होता. आणि जस्ट तीन महिने झालेत चित्रपट येऊन, नाईन्टी टू डेज थिएटरमध्ये चालला, तर अ, ते अजूनही त्याचे कॉम्प्लिमेंट्स मला अजून डीएम्स मध्ये खूप येतात की तुम्ही आमचे महाराज आहेत म्हणून. तर खूप मोठी जबाबदारी पण अशी वाटते. तर म्हणून पुढे काय करणार करायचं आहे लाईफमध्ये इन टर्म्स ऑफ कुठले रोल्स करायचे, तर I become more responsible. खूप जबाबदारी त्याच्यावरती आली. It's a wonderful feeling to be still associated with people.
कसं वाटतं जेव्हा तुम्ही एक असं कॅरेक्टर, एक अशी व्यक्तिरेखा समोर आणता त्याच्यामध्ये जाज्वल्य अभिमान देशाबद्दल, स्वतःच्या राष्ट्राबद्दल, स्वतःच्या मातीबद्दल, आणि हे आत्तापेक्षा जास्त मोठं रेलेव्हंट होऊच नाही शकत, जास्त रेलेव्हंट होऊच नाही शकत ज्या पद्धतीच्या घडामोडी आपल्या समोर घडत आहेत.
Absolutely.
तर तुमची राष्ट्रभक्तीची व्याख्या त्यामुळे वेगळी झाली आहे का, बदलली आहे का, की त्याला अजून शक्ती मिळाली?
शक्ती मिळाली, कारण अ, त्या रोलच्या माध्यमातून पण मला खूप कळलंय की how justice has to be given back to the audience. आणि अ, महाराजांच्या काळामध्ये पण असं घडलं होतं की काही असं अ, बायांबरोबर काही ना काही झालं तर ते जायचे मोहीमवरती, आणि छत्रपती शिवरायांनी तर एक रूलच बनवला होता की पूर्ण अपंगच करून टाकायचं, म्हणजे हात पाय कलमच करून टाकायचे. तर आता तीच घडी अशी दिसतीये कुठे ना कुठे, you know Our people have become united आणि ते मला दिसायला भेटतं. It's become a strength in a way. And I'm very happy with the way people have come united. And on Instagram, on Instagram and internet, everybody is posting about what is wrong and what is right and has to be uh, dealt with. तर हे सगळं बघून obviously you feel more strengthened, you know, you feel more that there are people around you who are there to protect you.
आणि एकूणच ही व्यक्तिरेखा बघता आणि त्याचा रिस्पॉन्स बघता, आपण हिंदीतले संभाजी महाराज बघितले, छत्रपती संभाजी महाराज विकी कौशलच्या माध्यमातून आणि तुमच्या फिल्ममधून मराठीतून तुम्ही साकारले आहे.
हो.
ही जी कंपॅरिझन होणं तर योग्य आहे, अयोग्य आहे, हा वेगळाच वाद आहे, वेगळा डिबेट आहे. पण भरपूर असा वर्ग आहे, एस्पेशली मराठी प्रेक्षक वर्ग, ज्यांनी हा सिनेमा बघितला आणि त्यांची प्रतिक्रिया देखील तेवढीच पॉवरफुल आहे.
हम्म.
तर तुम्ही काय म्हणाल, याच्यात केवढं साम्य, केवढी विविधता, वैविध्य केवढं, आणि हे वेलकमिंगच आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा गौरव होणं, त्याच्याबद्दल बोललं जाणं आणि त्याचं भरभरून कौतुक होणं, काय म्हणता तुम्ही याच्याबद्दल?
हो. ॲब्सोल्युटली. मला I was very happy, कारण बघा, कंपॅरिझन होऊ शकत नाही, कारण माझा जो सिनेमा होता धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज, ते महाराष्ट्राच्या एका ऑडियन्ससाठीच होतं.
हम्म.
It was only and only meant for Maharashtrian audience. It was a Marathi film. Chhaava goes complete international with Hindi as well as different languages. तर इकडे जिंकले कोण? Chhatrapati Sambhaji Maharaj. Regardless of who plays the role, I think it's a win-win situation for everyone. मलाही एवढंच प्रतिसाद आणि प्रेम मिळाला आणि त्या विकीला पण तेवढंच प्रतिसाद आणि प्रेम मिळालं. तर I do not see this as a competition. I see that माझ्या महाराजांचा कौतुक पूर्ण जगाने करावा आणि ते पाहायला मिळाला पण आम्हाला अमेरिकामध्ये पण गारद द्यायचे लोक. तर I felt very proud की जे आपण महाराष्ट्रामध्ये गाजवलंय ते पूर्ण जगात त्या सिनेमाने गाजवलं. I was very happy. There's absolutely no bad feeling about it at all.
तुम्ही स्वतः इतिहासाचे अभ्यासक आहात, फर्ग्युसन कॉलेजमध्ये तुम्ही शिकलेले आहात, पुण्यामध्ये शिकल्यामुळे तुमचं मराठी देखील तेवढं चांगलं देखील आहे.
Correct.
पण जो अभ्यास असतो एका एका व्यक्तिरेखेबद्दल आणि जबाबदारीने करावा लागतो, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? त्याबद्दल तुमचा अभ्यास किती तगडा होता, किती पॉवरफुल होता, तुमचं स्वतःचं असेसमेंट काय होतं, काय तुम्ही बदल त्याच्यामध्ये आणले, काय केलं?
नाही, मराठी बघा, फर्ग्युसन कॉलेजला अभ्यास झाला बरोबर, पण मराठी एवढी स्पष्ट नव्हती अजिबात. कारण आम्ही सगळे मित्रमंडळ, आजूबाजूचे लोक सगळे इकडे तिकडचे, वडारवाडी, गोखले नगर, इकडे तिकडचेच असायचे सगळे. तर त्यांची जी मराठी होती ते एकदम अतिशय ते पुण्यातली मराठी असायची आणि मी मुंबईतला, तर ॲक्सेंट आणि भाषा आणि तेवढं. आणि एक गोष्ट चांगली की आम्हाला समजायचं, कारण आमच्या शाळामध्ये थर्ड सब्जेक्ट मराठी. तसं शुद्ध सोळाशे काळातली मराठी बोलणं ते वेगळीच मराठी, त्याच्यामध्ये संस्कृत वर्ड्स पण आहेत अतिशय. आणि महाराज मराठी बोलतायत, अनुप सिंग मराठी बोलत नाहीये, तर ते कसे बोलत असतील?
हं.
तर त्यासाठी प्रिपरेशन करावं लागलं. डिक्शन कोच होते किंवा डिरेक्टर माझे तुषार शेलार, त्यांना मी दहा दहा वेळा फोन करायचो की ह्या शब्दाचा अर्थ काय आणि महाराज कसं बोलतील, मला एक प्रोनाऊन्सिएशन करून दाखवा.
हं.
व्हॉइस नोटवरती मला प्रत्येक डायलॉग्सचे मला व्हॉइस नोट्स यायचे. कारण काय आहे ना, शब्दाला कसं बोलायचं आणि च च खूप फरक असतो, लगेच कळतो.
<chuckles>
आणि मला ना असं नको आहे की माझी मराठी ऑडियन्सला असं वाटायला पाहिजे की अरे ह्यांना मराठीच येत नाही आणि आपले महाराजांचा रोल करताय म्हणून.
बरोबर.
त्यामुळे सगळ्यात अगोदर चॅलेंज माझं माझ्याकडे हेच होतं की बाबा मराठी एवढी स्पष्ट राहायला पाहिजे ना, की कोणी हे कंप्लेनच करायला नको की मराठी येत नसेल ह्याला. आणि अतिशय त्या पिक्चरमध्ये ते सरप्राईज झालेत लोक, त्यांना माहितच नव्हतं. त्यांना तर मला साऊथच्या सिनेमामध्ये खूप पाहिलं होतं अगोदर, तर त्यांना वाटायचं की हे तर हैदराबादचे किंवा बँगलोरचे असतील.
होय.
अरे पण माझा जन्म इकडेच झालेला आहे, तर मराठी तर येणारच मला. तर प्रिपरेशन म्हणजे शुद्ध मराठी, त्यासाठी स्क्रिप्ट आणि डायलॉग प्रिपरेशन माझे तीन महिन्याची होती.
बरोबर.
मग त्याच्यानंतर ऑन साईट गेलो आणि जेव्हा when you are practicing something so regularly, automatically जिभ्यावरती येतच. आता मंत्र तुम्हाला दोन तीन मंत्र देईन मी, तुम्ही दोन तीन वेळा पुस्तक बघून मंत्र बोलणार, चौथ्या दिवस ते पाठांतर होऊन जाईल तुम्हाला.
हं. बरोबर.
ते तसं मला पूर्ण प्रोसेस एका दिवसात करावं लागलं असतं त्यावेळी, तेवढंच फरक आहे.
हं, हं.
बाकी ऑटोमॅटिकली जेव्हा तुम्ही तो अंगरखा जो चिरोटो आम्ही जे जेव्हा मी घालतो तेव्हा असं वाटतं की मी मी नाही आहे.
हं.
तेव्हा एक जसं डिफरंट एनर्जी ज्या बॉडीवरती टेक ओव्हर करून ते.
हो ना? ते जाणवतं.
हो, सुंदर, खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे महाराज रोल प्ले करणं म्हणजे.
महाभारत तुम्ही केलंय टेलिव्हिजनवर, संभाजीराजे केले, तर हा सगळा इतिहास जो आपण बघतो, अ, त्या व्यक्तिरेखा साकारताना एक वेगळी जबाबदारी येते का?
हम्म.
महाभारत साकारताना तुमची भूमिका वेगळी होती, ते कॅरेक्टर्स वेगळं होतं, इथे संभाजीराजे, शिवकालीन इतिहास, तर ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका तुम्ही साकारताय, तरी एकाच साच्यातल्या जरी असल्या तरी, तर त्याच्या सिमिलॅरिटीज बद्दल तुम्ही काय म्हणाल आणि त्याच्यामधले डिफरन्सेस जे आहेत, त्याच्यातलं जे वैविध्य आहे त्याच्याबद्दल तुमची टिप्पणी काय असेल?
हो, Similarities between which characters?
या जे तुम्ही ऐतिहासिक कॅरेक्टर जे प्ले करताय, दोन्ही कॅरेक्टर, जसं मी म्हटलं टेलिव्हिजनमध्ये असो किंवा तुमच्या फिल्ममध्ये संभाजीराजे असो,
If you if you say Mahabharat आणि if you से छत्रपती संभाजी महाराजांच्या रोलमध्ये फॅमिलियर फॅमिलियर फॅमिलियारिटी म्हणजे एक राजाशाही and the way of you walk आणि रॉयल्टी, स्वॉर्ड फायटिंग आणि ते सगळं ते that you have to bring within you.
ती रॉयल्टी.
ते ट्रेनिंग होऊन असं येत नसतं.
हं.
तर ते मला सोपं झालं, कारण माझं आयुष्य ॲज अन ॲक्टर सुरू झालं म्हणजे बारा वर्ष अगोदर फ्रॉम महाभारत.
बरोबर.
तर माझं प्रिपरेशन आणि foundation was from Dhritarashtra character.
हं.
त्याच्यानंतर आता दहा बारा वर्षानंतर छत्रपती संभाजी महाराज, ऑटोमॅटिकली जे मी शिकलो होतो बारा वर्षा अगोदर ते ऍक्टिव्हेट झालं कुठे ना कुठे.
बरोबर.
तर एक सिमिलॅरिटी असं आहे की it came natural to me to sit on a horse, ride a horse, sit on the throne.
हं.
पण डिफरन्स म्हणजे कल्चरचा. आता Hastinapur, Mahabharat, Dhritarashtra, from the books, you know it's history, that is a different culture altogether. म्हणजे Chhatrapati Sambhaji Maharaj was very recent, तीनशे वर्षांच्या अगोदरच. महाभारतातला कॉन्क्रीट एव्हिडन्सेस काही काही गोष्टींमध्ये अजून तसं नाही जे आपण क्लेम करू शकतो की हे घडलंच आहे. म्हणजे म्हणजे फॉर एक्झाम्पल, आता हस्तिनापूरमध्ये त्यांची घराची म्हणजे आकृती कशी होती ते आपल्याला माहित नाहीये. That is all in the ruins right now in Meerut कुठेतरी. आपण एखादा अंदाजा घेऊ शकतो की त्या काळात असं घडलं असेल आणि मग आपण त्याप्रमाणे त्या पर्सेप्टिव्हने आपली महाभारत घडवली. पण आता हे महाराजांचं ह्याच्यामध्ये काय ना, सगळं घडलेलं आहे ऑलरेडी. त्यांच्याबद्दल ते सगळे एव्हिडन्सेस आहेत की असं असं घडलं होतं. तर we have to stick to the history facts, that's the only. So we could not mess with the history here, कारण एवढं लोकांनी ते पाहिलंय आणि वाचलंय that we cannot make any mistake. That's the only difference I had. Otherwise it was very easy म्हणजे मला to get into the character and come. आता अजून असं कधी कधी वाटत अजूनही महाराज बाहेर नाही निघाले माझ्याकडून, <laughs> असं ते असून बसले राहत.
हे बोलणं चुकीचं ठरणार नाही आणि बोलणं वावगं देखील ठरणार नाही जर का आम्ही म्हटलं की देशभक्ती हे तुमच्या काय म्हणतात नसा नसात वाहते. कारण ज्या प्रकारचे पोस्ट आम्ही बघतो इंस्टाग्रामवर, ॲज अन ऍक्टर तुम्ही ज्या भूमिका करता तिथे म्हणजे धर्म, देशभक्ती, देशप्रेम हे तर आहेच.
हो,
ते धृतराष्ट्र असू दे किंवा संभाजी महाराज असू दे, ॲज अ बॉडी बिल्डर म्हणून देखील तुम्ही देशाचा गौरव केला आहे इंटरनॅशनल स्टेजवर.
संभाजी महाराज.
तर देशभक्तीचा हा एलिमेंट गृहीत धरता जी सध्याची परिस्थिती चालली आपल्या आजूबाजू, त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल आणि त्याला आपण क्या काय पद्धतीने तोंड द्यायला पाहिजे? तुमची तुमची काय भूमिका असेल एक अभिनेता म्हणून, एक परफॉर्मर म्हणून, एक असा सुजाण नागरिक जो- ज्याने इतिहासाचा अभ्यास केलेला आहे, जो जाणतो अ, सामाजिक दृष्टिकोन, पॉलिटिकल दृष्टिकोन, तर तुमचं काय म्हणणं असेल या सगळ्या पार्श्वभूमीवर?
काय नाही, जे घडतंय that's absolutely perfect, that is what is happening. आणि मी तर हेच संदेश देणार सगळ्यांना युथला की प्लीज स्टे युनायटेड ह्या काळामध्ये स्पेशली. झालं, आपल्या आपल्यामध्ये तर भांडणं खूप होत असतात, काही ना काही ट्रोलिंग वगैरे चालत असतात, ते ठीक आहे, फन एंटरटेनमेंट आहे. पण आता now it's getting very serious, तर now it has got serious. माझा भाऊ एक्स मिलिटरी आहे, एक्स, त्यांनी भोसला मिलिटरी कॉलेजवरून अभ्यास केलेला आहे. तर माझे आजोबा जे होते श्री जगत प्रताप सिंग चौहान म्हणून, ते एक्स मिलिटरी आर्मी मॅन होते. आणि मी स्वतः म्हणजे if you see my filmography also, I try to do roles असे छत्रपती संभाजी महाराज आहेत. त्याच्यानंतर अजून एक सिनेमा मी केलाय, पण that's a completely different role, an army officer. So again that's another. तर बोलायचं म्हणजे काय की थ्रू माय कला, through my filmography, what I am trying to show is how much one should be super patriotic when it comes to you know a couple of things.
देशभक्ती असलीच पाहिजे आणि हा कॉमन थ्रेड आहे तुमच्या सगळ्या कॅरेक्टर्समध्ये.
देशभक्ती असलीच पाहिजे बाय डिफॉल्ट. हा, आणि जे मी ऑन स्क्रीन पण घडवलंय आणि ऑफ स्क्रीन पण घडवायचा प्रयत्न केलाय थ्रू मिस्टर वर्ल्ड, जे टायटल मी घेतले गोल्ड मेडल इंडियासाठी, भारतासाठी.
बरोबर, बरोबर.
It's very easy मी म्हणतो लोकांना to just sit and there and then just comment की अरे देशामध्ये हे चांगलं नाही, ते चांगलं नाही, हे बरोबर नाही. कुठलाही देश परफेक्ट नसतो, पण ॲज नागरिक what we should be doing, we should be responsible enough in terms of The least we should do is criticize नाही करायला पाहिजे ते करंट सिस्टम जे आहेत. आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला आपण फेथ दिले जातात, we should invest our faith into that. आणि जे काही आता सध्या चाललंय, I am very happy with the way things are going because
म्हणजे ज्या पद्धतीने आपण रिस्पॉन्स देतो,
रिस्पॉन्स देतोय, this is a perfect response. The best we can do is just have faith in the government and be super quiet, and because they are doing their job. जे फ्रंटलाईन वरती आता सध्या आहेत त्यांची परिस्थिती त्यांना माहिती आहे, आपल्याला माहित नाहीये. Least we can do is just pray for their safety and pray for their you know the operation to be successful. ह्याशिवाय I just want everybody to be super patriotic now, because आपसमध्ये काही पण आपले भांडणं होऊ दे बाबा, पण when it comes to nation, the nation comes first. That's all I would say.
देशाला नेहमीच पहिलं प्राधान्य.
Hundred percent पहिला. सिनेमा घडत असतील, हे होत असेल, ते होत असेल, when it comes to a crisis like this, I expect or I deserve or I want to be with my government, with my देश फर्स्ट.
उत्तम मेसेज देतात तुम्ही अ, सामान्य जनतेला, तुमच्या फॅन्सना देखील. तुमच्या येणाऱ्या फिल्मबद्दल बोलत होतात तुम्ही. अ, मागच्या वेळेला जसं आपण चर्चा केली आणि तुम्ही म्हणाला होतात की मी एक पोलीस ऑफिसरची कदाचित भूमिका साकारेन, याच्या पुढे मी जास्त काही बोलू नाही शकत, पण तो दिवस आता आलेला आहे.
हम्म. हो,
काय सांगाल या नवीन क्रिएटिव्ह एंडेवर बद्दल, काय सांगाल या फिल्मबद्दल?
आलेला आहे. <laughs>
तुमची पर्सनॅलिटी अशी आहे की आर्मी ऑफिसर असू दे किंवा ऐतिहासिक कुठले कॅरेक्टर्स असू दे, त्याला तुम्ही हुबेहूब ठसून दिसता, अ, दमदार दिसता, रुबाबदार दिसता. तर या भूमिकेत तुम्ही काय वेगळं करणार, याच्यात तुम्ही कसे दिसणार, काय मानस आहे?
ट्रेलर तर ऑलरेडी आलेला आहे आणि trailer has crossed amazing views and लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे सध्या ट्रेलर ऑफ रोमियो एस थ्री. काहीतरी वेगळं आहे. ॲज हिंदी फिल्म्समध्ये पहिला कदम ठेवतोय मी as a as a hero म्हणून in the lead, you know that is a it's a launch by Pen Studios, Shri Jayantilal Gada sir. तर again a new inning, a new chapter altogether. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा जो एक्सपिरियन्स त्याच्यानंतर आता हे होत चाललंय, ते हे घडत चाललंय. प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय आहे ना, it's nervousness पण आहे खूप. <laughs> It's not a problem, it's good. In fact it should be there should be you should be nervous you know but I am playing a cop, D C P Sangram Singh Shekhawat, who's hired for a special operation, along which he gets to know काही असं गोष्टी आहे जे मी आता सांगू शकत नाही, त्यासाठी चित्रपट बघावं लागेल. पण अं, एका कॉपच्या रोलमधून पहिल्यांदा लॉन्च मिळणं हे that is rare. Normally काय आहे ना, it's a perfect role for you, anybody's dream role for any actor to get launch you know which आणि एंटरटेनमेंट खतरनाक मासी एंटरटेनमेंट आहे. आपले ॲक्शन कोरिओग्राफर टीनू वर्मा सर आहेत, ज्यांनी प्रचंड काम केलेलं आहे. ज्यांनी खुदा गवाह टू गदर टू तक त्यांनी ॲक्शन घेतलेलं आहे. तर त्यांचा एक एक्सपिरियन्स आहे जे माझ्या मागे आहे. श्री गुड्डू धनवाजी म्हणून आहेत, त्यांनी अं, जिद्दी, ऐलान, दिवाना, लायन ऑफ पंजाब असे खूप प्रचंड सिनेमा केलेले. त्यांनी शाहरुख खान सरांची पहिली पिक्चर केली होती त्यावेळी जी आलेली दिवाना. त्याच्यानंतर दलजीत दोसांझ त्यांनी लॉन्च केला होता लायन ऑफ पंजाब, आणि नाव त्यांचा हात लागलाय माझा ॲज अ लॉन्च पिक्चरमध्ये, तर त्यांचा खूप आशीर्वाद आहे माझ्यावर. तसंच तर I am very excited to be a part of this film is coming on sixteenth of May आणि लोकांना पण खूप चांगलं वाटेल ॲक्शन.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या फिल्मसाठी.
Thank you so much. Thank you.
पण मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुम्हाला एक फिटनेस मॉडेल म्हणून देखील बघितलं जातं. ज्या पद्धत तुम्ही पद्धतीनं तुम्ही भारताचं प्रतिनिधित्व केलंय वर्ल्ड स्टेजवर, इंटरनॅशनल स्टेजवर, या सगळ्याच्या अनुषंगानं एक फिटनेस इन्फ्लुएन्सर म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही इन्फ्लुएन्स करता, तुमचे मिलियन्स ऑफ फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवर आणि बाकीच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील, तर तुम्ही काय सांगाल, फिटनेस म्हणजे नेमकं काय, तुम्ही तो कसा बाळगता, त्याच्यामधलं डिसिप्लिन, त्याचं डेडिकेशन, त्याच्यामधलं डिटर्मिनेशन, जी ध्येयनिष्ठा असते, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
डिसिप्लिन म्हणजे आता सध्याची जी युथ आहे ना, त्यांच्याकडे एक कॉमन कंप्लेन असते की आम्हाला वेळ नाहीये जायला, वेळ नाहीये अजिबात, आम्हाला वेळ नाहीये जिमला जायला, वेळच भेटत नाहीये.
वेळ नाही,
अरे काय करू, माझं कॉलेज होता, वेळ नाही भेटला. अरे काय करू, माझी जॉब आहे, संध्याकाळी आठ वाजता येतो, वेळच नाहीये. जेव्हा तुम्ही जॉबवरून येतात किंवा कॉलेजवरून येतात तेव्हा दीड दोन तास जे तुम्ही इंस्टाग्रामवरती रील ट्रोल स्क्रोल करत बसतात, ते काय आहे तुमचा वेळ? ते तुमचा वेळ आहे. त्याशिवाय तुम्ही एक तास तर स्वतःला द्या, तेवढंच. माझं तेच म्हणणं असतं लोकांना, असं शक्यच होऊ शकत नाही की तुम्ही म्हणता तुमच्याकडे वेळ नाहीये. इलॉन मस्क एवढा successful billionaire of the world, तो सगळं काम करून तो त्याच्या मुलाबरोबर खेळतो पण आणि ट्विट पण करतोय मध्ये. तर तो माणूस एवढा बिझी असून, एवढा श्रीमंत असून एक दिवस काढतो, आपला वेळ काढतो आपल्यासाठी, फॅमिलीसाठी, ट्विटरसाठी, ट्विट करण्यासाठी, फनी काही पण मीम्स वगैरे ट्विट करतात ते. तर तो माणूस त्याच्या त्याच्यापेक्षा तर तुम्ही बिझी नसतात ना. तर बोलायचं म्हणजे काय की डिसिप्लिन आणा आपल्या टाइम मॅनेजमेंटमध्ये सगळ्यात अगोदर. फर्स्ट थिंग, अर्धा तास पावणा तास वॉकसाठी जा ना तुम्ही. ठीक आहे, थकावट आहे, एक ब्लॅक कॉफी मारायची, जायचं. व्यसन नाही करायला पाहिजे. मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात कधी काही व्यसन नाही केलं, ना ड्रिंक, अल्कोहोल नाही केलंय, ना कधीच नाही.
कुठलंच अडिक्शन नाही.
फक्त मला एकच ॲडिक्शन आहे, आपला जिम, वर्कआउट आणि आपला काम. म्हणजे काम म्हणजे सक्सेस, त्याचा ॲडिक्शन आहे मला. तर माझे जे फॉलोअर्स आहेत ते ते त्यांना मी तेच बोलत असतो की please get to work, get to gym, make your parents proud. या तीन गोष्टींमध्ये जर कोणी पार पडलं तर मला असं वाटतं की that's the best addiction possible. So this all I would like to say.
तुम्ही आला तिकडे आणि तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात, तुम्ही Sambhaji राजेंबद्दल बोललात, तुम्ही तुमच्या येणाऱ्या फिल्मबद्दल बोललात, फिटनेसबद्दल बोललात.
Thank you.
अं, मनपूर्वक तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. Thank you, thank you.
Nikita, Konkan आणि हॉरर स्टोरी यांचं प्रत्येक वेळेला काहीतरी केमिस्ट्री आहे, काहीतरी मिलाप आहे, तुला वाटत नाही का?
हो, नक्कीच प्रथम. आणि मी याचबद्दल तुला आता सांगणारही होती. अंधार माया ही सिरीज आपल्या भेटीला येत आहे आणि याचा ट्रेलर पाहून तर माझ्या अंगावर काटाच आला आहे. कोकणात खाटू कुटुंब एकत्र येतात त्यांच्या पुश्तैनी वाड्यामध्ये एक अंतिम क्रिया करण्यासाठी.
आणि तिथे आल्यावर त्यांना काळ थांबल्यासारखा वाटतो. त्यानंतर फॅमिली मेंबर्स एका मागोमाग गायब होऊ लागतात. या सिरीजच्या लीड कास्टमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ऋतुजा बागवे, ओमप्रकाश शिंदे, शुभांकर तावडे आणि स्वप्नाली पाटील. तर मी तर खूप एक्सायटेड आहे यासाठी.
निकिता, काय खबर आहे तुझ्याकडे can film festival बद्दल?
National film award winner director Raj More यांची पहिली मराठी फिल्म म्हणजे खालिद का शिवाजी ही फीचर झाली आहे कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये मार्क्स do film या विभागासाठी. तर या चित्रपटात जो लहान मुलगा आहे त्याच्या संघर्षाभोवती ही कहाणी आहे आणि तो छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार मानतो. त्यामुळे ही फिल्म खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तुझ्याकडे काही गंमत आहे का कान्सबद्दल?
एवढंच नव्हे तर can film festival दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर झळकले काही पॉप्युलर बॉलिवूडचे चेहरे. चला पाहूया.
तर असेच interesting updates, exclusive interviews
movie reviews, gossip आणि बरंच काही
पाहण्यासाठी ट्यून इन करा मूवीज, म्युझिक आणि मस्तीला दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.